बीड जिल्ह्यात मराठा रॅलीला परवानगी नाकारली असे अफवा कोणीही पसरू नये, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी आवाहन केले आहे. सदर आवाहन आज बुधवार दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 11 वाजता त्यांनी विधिमंडळ येथून आवाहन केले आहे. बीड जिल्ह्यामध्ये उद्या दिनांक 11 जुलै रोजी मराठा समाजाची शांतता रॅली होणार आहे. मात्र या रॅलीला जाणून बुजून परवानगी देण्यात आली नाही अशी अफवा पसरून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र कोणीही परवानगी नाकारली नाही अशी अफवा पसरू नये, असे देखील आवाहन बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केलं आहे.
काल काही वाहिन्यावरती आणि सोशल मीडियावर पाहत होतो की जाणीवपूर्वक या शांततापूर्ण होणाऱ्या रॅलीला जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली असल्याची अफवा बसून काही जण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही बातमी पूर्णपणाने खोटी व दिशाभूल करणारी आहे. वस्तुतः जिल्हा पोलीस प्रशासनानं रॅलीला परवानगी नाकारण्याचे कोणतेही कारण नाही, परंतु ही रॅलीला परवानगी 8 तारखेलाच या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं रॅली होईल व नेहमीप्रमाणे माझ्या बीड जिल्ह्यातील समाज बांधव अत्यंत शांततापूर्ण मार्गाने रॅली पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. मी स्वतः मराठा समाजाच्या आरक्षणाला या ठिकाणी 1998 पासून या चळवळीत आहे. मी एक कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माझी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे.